मजवरी रुसलासी कारे, दोघेही वनीचे सांगाती.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. नाथ महाराज या ठिकाणी कथेचा पर्याय सांगतायत. जगाचे मालक प्रभू रामचंद्र असणारे दुःखमय अवस्थेमध्ये, आपल्या बंधूसाठी विकळ अवस्था आहे. त्या ठिकाणी असणार आपल्या भावाचा धावा करतायत लक्ष्मणा, अरे एकदा ये रे लक्ष्मणा, एकदा भेट दे लक्ष्मणा, एकदा मला बोल. कारण भावावरचं प्रेम खरंच मायबाप सज्जनांना एक या ठिकाणी स्टेजवर सांगायचं आपल्याला. आपण एवढे असणारे श्रोते सज्जन मंडळी आणि कथा श्रवण करण्यासाठी आलेला आहात. परंतु ह्या रामकथेमधून आपण काय घेतलं पाहिजे? तर या ठिकाणी असणारा हा बंधूचा आदर, या ठिकाणी रामायण आपल्याला काय सांगता येईल आणि ह्या रामायणाच्या माध्यमामधून आपण त्या ठिकाणी असणार प्रत्येकाने आणि असणार श्रवण करावं आणि प्रत्येकाने घरी घेऊन जावं आणि घरी गेल्याच्या नंतर ह्या रामायणाचा आदर आपण घरी केला पाहिजे. एका भावासाठी त्या ठिकाणी असणार दुःख असणाऱ्या जगाचे मालक करू लागले. लक्ष्मणा एकदाची आणि त्या ठिकाणी असणार मला भेट दे रे. अशा प्रकारची विकळ अवस्था आणि भगवंताची त्या ठिकाणी झालेली आहे. काय होते म्हणले ऐका.
तुझ विना न घे जीवन, सर्वथा न सेवी अन्न, न करी अयोध्या गमन, उभ्या प्राण सांडिना.
सूचना, सूचना, मी ह्या ठिकाणी असणारा माझा भाऊ जर आणि असणारा जिवंत जर नसल, माझा भाऊ जर त्या ठिकाणी असणारा मृत्युमुखी जर पडलेला असेल सूचना, तर त्या ठिकाणी अयोध्येला जाणार नाही. अरे सूचना, त्या ठिकाणी अन्नाचा त्याग करणार आहे. सूचना, पाणी सुद्धा घेणार नाही मी, कारण माझा भाऊ माझ्यापासून अंतरलाय, माझा भाऊ माझ्यापासून दुरावलाय. मला कुठल्याही प्रकारची चाड सूचना राहिलेली नाही, मला कुठल्या प्रकारची अपेक्षा सूचना राहिलेली नाही. मी असताना अयोध्येचा त्याग करणार आहे सूचना, मी अन्नाचा पाण्याचा त्याग करणार आहे सूचना. अशा प्रकारचा विरह आणि भगवंत आणि असणार सूचना वैद्यराज समोर आणि असणार मांडू लागली म्हणतात.
सीता न लगे मज सर्वथा, काय तोंड दाखवू त्या भरता, काय उत्तर देऊ तिघी माता.
बंधू सर्वथा अंतरला.
बंधू सर्वथा अंतरला, भाऊ अंतरलाय, माझा लक्ष्मण माझ्यापासून दुरावलाय. त्या सीतेला काय सांगू? त्या ठिकाणी लंकेमध्ये गेल्याच्या नंतर आणि आता आई समोर येणार आहे, माता कौशल्या पुढे येणार आहे, माता कैकई समोर येणार आहे, माता असणार त्या ठिकाणी सुमित्रा पुढे येणार आहे. आणि आल्याच्या बरोबर त्या ठिकाणी मला विचारणार आहेत, आपला लक्ष्मण या ठिकाणी तुमच्या सोबत होता, लक्ष्मण वनवासाला आलेला होता, मग लक्ष्मण त्या ठिकाणी सोबत नाही, कुठे गेला लक्ष्मण? प्रत्येक जण त्या ठिकाणी अयोध्येला गेल्याच्या नंतर विचारल्याशिवाय राहणार नाही. मग त्या ठिकाणी काय तोंड दाखवू मी त्या अयोध्येमध्ये जाऊन? सांग सुषेणा, अशा प्रकारचा असणारा विरह भगवंताने असणार त्या ठिकाणी करू लागले म्हणतात.
शत्रुघ्न मज पुसेल जेव्हा, काय मी मुख दावू तेव्हा, गेला सर्व सुखाचा ओलावा, जीवे जीवा आकांत.
जीवी जीवाचा आकांत, अशा प्रकारचा जीवाचा आकांत होऊ लागलेला आहे महाराज जगाच्या मालकाचा. कारण आपण त्या ठिकाणी आता ओवीच्या बाजूला जाऊन जर बघितलं, एखादं असणारं झाड असावं शेतामध्ये आणि त्याला जर त्या ठिकाणी असणारं पाणी जर महाराज नाही भेटलं तर त्या ठिकाणी काय होतं? तर झाड वाळून जातं, कारण त्याला ओलावा राहत नाही. त्या ठिकाणी त्याला कुठल्या प्रकारचं पाण्याचा असर राहत नाही, म्हणून झाड ते काय होतं? वाळून जातं. कारण प्रत्येकाला कशाची गरज आहे? ओलाव्याची गरज आहे, आधाराची गरज आहे. आधार, प्रत्येक माणसाला आधाराची गरज असते. आधाराशिवाय त्या ठिकाणी आपल्याला कुठल्या प्रकारचं कार्य साध्य होऊ शकत नाही. मग त्या ठिकाणी भगवंत म्हणतायत, माझा आधार संपलेला आहे, माझा ओलावा संपलेला आहे. मग त्या शत्रुघ्नाला तरी जाऊन काय सांगू? त्या ठिकाणी आपण अयोध्येमध्ये काय जाऊन सांगू? इतका विरह, इतका असणार त्या ठिकाणी दुःख प्रभू रामचंद्राने असणार सुषेण वैद्यराजच्या समोर आणि असणार मांडू लागले म्हणतात.
म्हणून घातली लोळगी, अंग टाकिले धरणी, लक्ष्मणे मोकलिले रणी, कोण शिराणी जिण्याची.
कोणती शिराणी जिण्याची? कारण जीवनामध्ये जीवन जगण्याचा अर्थ राहिला नाही. भगवंताचा भाव आहे, प्रभू रामचंद्राचा भाव आहे, आता जीवन जगण्यामध्ये अर्थ राहिला नाही, कारण माझा प्राण गेलेला आहे, माझा लक्ष्मण त्या ठिकाणी दुरावलेला आहे, म्हणजे माझा आधार संपलेला आहे. मग आता जीवन जगून तरी काय उपयोग आहे? एखादा त्या ठिकाणी असणार सुखी संसार चाललेला आहे आणि सुखी संसाराचा दोन चाकाचा गाडा आपण म्हणतो त्या ठिकाणी आपल्या भाषेमध्ये, आणि त्याच्यामध्ये जर एखादा त्या ठिकाणी योगायोग जाऊ नये, परंतु गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी संसाराचं एक चाक मोडल्याच्या नंतर का मग माणूस म्हणतो आता जीवन जगून तरी उपयोगच नाही. मग कशा प्रकारे माझा लक्ष्मण दुरावलाय, आता मला जीवनाचं त्या ठिकाणी जीवन जगावं अशी अपेक्षा राहिली नाही सुषेणा, भगवंत त्या ठिकाणी बोलतायत.
वक्षस्थळ पिटी हाते, डोई पिटी धरणी ते, विकळ जाता सर्व सामर्थ्ये, सुसेने तेथे धरियेले.
सुसेना आता जगण्याचा हट्ट राहिलाय असणार त्या ठिकाणी धाड दिशे भगवंत आणि असणार जमिनीवर पडले महाराज. अंग थरथर कापू लागले, विकळ अवस्था आहे. त्या ठिकाणी छाती पडून घेऊ लागलेले आहेत. आकांत चाललेला जीवाची तळमळ चालू आहे आपल्या भावासाठी, लक्ष्मणासाठी. त्याच बरोबर त्या ठिकाणी असणार सुषेण वैद्यराज आणि असणार धाड दिशेने उठले महाराज. उठले, भगवंताला सावरण्याचा प्रयत्न करू लागले. सावरलं, उठवलं, प्रभू रामचंद्राला हाताला धरलं. सुषेण वैद्यराज पुढं काय बोलतायत ऐका म्हणजे.
महामेरू कडाडिता की धैर्याचा स्तंभ पडता, की तारू समुद्री बुडता, झाला राखता सुसेन.
झाला राखता सुषेण. सुषेण वैद्यराज त्या ठिकाणी भगवंताला आणि असणार त्या ठिकाणी सावध करू लागले. कशा प्रकारे? एखादा असणारा महामेरू नावाचा जो पर्वत आहे, जसा त्या ठिकाणी असणारा पावसाचा वर्षाव व्हावं आणि त्या पावसाच्या बरसण्याने त्या पाण्याने त्या ठिकाणी असणारा तो मेरू नावाचा पर्वत ढासळावं महाराज, आणि त्याला त्या ठिकाणी एखादा तारणार असावं, किंवा एखादं समुद्रामध्ये जहाज आहे, त्या जहाजामध्ये असताना त्या ठिकाणी आपल्या भाषेमध्ये नौका म्हणतो, ती नौका जर त्या ठिकाणी असताना बुडायला लागली तर त्या नौकेला जर आपण त्या ठिकाणी तारलं तर किती आनंद होतो महाराज. अशा प्रकारचं त्या ठिकाणी हे प्रभू रामचंद्राचं दुःख आणि असणार ते दुःख त्या जमिनीवरती पडले असताना त्या ठिकाणी सुषेण वैद्यराज सावरू लागले आणि पुढे भगवंताला काय बोलतायत ऐका म्हणजे.
मरतया अमृतपान की दुकाळिया मिष्टान्न की आवर्षणी वर्षे धन तेवी वचन सुसेनाचे.
तेवी वचन सुषेणाचे, सुषेण वैद्यराजचं वचन भगवंताला, जगाच्या मालकाला आहे. एखादा त्या ठिकाणी असणार मृत्युमुखीच्या दाढेमध्ये आता क्षणामध्ये असणारा जीव जाणार आहे महाराज, आणि त्या साधकाला एखादा अमृताची प्राप्ती व्हावी, काय महाराज त्या ठिकाणी त्याला आनंद होणार आहे. किंवा असणार त्या ठिकाणी 1972ला दुष्काळ झाला आणि त्या दुष्काळामध्ये त्या ठिकाणी असणारा अनेक जीवांना असणारा धोका निर्माण झाला. कोणाला अन्न नाही, कोणाला पाणी नाही.
पुढील वाचक शेषराव काका गोरे.
त्या दुष्काळामध्ये जर त्या ठिकाणी असणार भरपूर पाऊस किती आनंद होईल महाराज.
उत्तम सुरवसे बाबुल तारा.
तशा प्रकारचा आनंद होऊ लागलेला आहे म्हणतात.
उत्तम सुरवसे बाबुल तारा. शिवकांता विनायक चौरे.